नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एक ऑक्टोबर ही तारीख ज्यांना अमेरिकेमध्ये जायचं असतं त्यांच्यासाठी महत्वाची असते, कारण या दिवसापासून एच वन बी ची नवी लॉटरी उघडत असते. म्हणजे त्याच्या अगोदर ऍप्लिकेशन ज्यांचे आलेले असतील त्या ऍप्लिकेशन्स मधून लॉटरी सिस्टीमनी नंबर काढले जायचे. याचं कारण असं की एकंदरीत पासष्ट हजार एच वन बी म्हणजे वर्क परमिट्स दिली जायची, अधिक वीस हजार H one B work permit जी होती ती उच्च शिक्षित कॅन्डिडेटसाठी वेगळी स्वतंत्र ठेवली गेली होती. आता हे सगळ्यांचं जे सिलेक्शन आहे त्याच्यासाठी जवळजवळ तीन लाख अर्ज यायचे आणि हे सगळे अर्ज वैध अर्ज साधारण तीन लाख असतील तर मग त्यांचं निवड कशी करायची? तर अमेरिकन सरकारने ठरवलेलं होतं की लॉटरी सिस्टीम म्हणजे सगळे नंबर एकत्र टाका आणि वरती काढत जा, जे पासष्ट हजार जिथे आकडा पुरा होईल, ज्यांचा नंबर आला त्यांना एच वन बी व्हिसा मिळाला असं गृहीत धरलं जायचं. तर त्याच्या पुढे मुलाखतीची म्हणजे तुमच्या तुमच्या देशामध्ये जाऊन तो व्हिसा स्टॅम्पिंगसाठी माणसाला जावं लागत होतं. पण ही परिस्थिती ही अशा पद्धतीची होती. ज्या वेळेला काही महिन्यांपूर्वी ट्रम्प सरकारने सुतोवाच केलं आणि ताबडतोबीने काही नियमात बदल पण केलेला होता, म्हणजे साधारणपणे सप्टेंबर महिन्यामध्ये अर्जांचा वेग वाढायला लागतो त्याच वेळेला त्यांनी एक स्पष्ट केलेलं होतं की नवा एच वन बी जर का तुम्हाला करायचा असेल तर त्याच्यासाठी एक लाख रुपये एवढे अमेरिकन सरकारकडे कंपनीला भरावे लागतील म्हणून, आणि प्रोसेसिंग फी ही स्वतंत्र आहे आणि ती वेगळी भरावी लागेल. हा ज्यावेळेला एक लाख डॉलर भरावे लागतील हे म्हटलं तेव्हाच आपण म्हटलेलं होतं की अशा प्रकारचे एक लाख डॉलर हे फार क्वचित एखाद्या उमेदवारासाठी कंपनी भरायला तयार होईल म्हणून. याचं कारण असं की एंट्री लेव्हलच्या ज्या सॅलरीज आहेत, म्हणजे ज्या वर H one B work permit ज्यांना मिळत होतं त्यांची मुळात सॅलरीज इतकी जर का मोठी नसेल किंवा साधारणपणे सव्वा लाख किंवा दीड लाख एवढी जर का सॅलरी त्यांची असेल तर त्यांच्यासाठी एक लाख एवढी फी कोण भरणार असा एक प्रश्न निर्माण व्हायचा आणि त्यानुसारच एक नकारार्थी असं चित्र तयार झालेलं होतं. त्या चित्रामध्ये आता आणखी बदल केले गेले. पहिली गोष्ट म्हणजे एक ऑक्टोबर पासून ज्यांचे इंटरव्ह्यू होते म्हणजे एच वन बी ज्यांचा अप्रूव्ह झालेला होता आणि जे इंटरव्ह्यू साठी शेड्यूल्ड होते त्या सर्वांना कळवण्यात आलं की मुलाखतीच्या तारखा ह्या प्रलंबित करण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच त्यांना जे आपल्याला मुलाखतीसाठी जाता येईल अशी जी अपेक्षा होती त्या सर्व उमेदवारांची ती अपेक्षा ही लांबणीवर पडली. आणि आता नवे नियम सुरू होणार आहेत, जे ते जे डॉक्युमेंट तयार आहे आणि ते लवकरच प्रसिद्ध होईल असं सांगितलं जात आहे. त्या डॉक्युमेंटमध्ये सुद्धा अनेक बदल हे एच वन बीच्या संदर्भात केले गेलेले आहेत. एक आहे की जेव्हा बदल करणार आणि ही एक लाख फी वगैरे जाहीर झाली तेव्हाच त्यांनी सांगितलेलं होतं की लॉटरी सिस्टीम जी आहे ती काही बरोबर नाही आणि तिचा जो एकंदरीत वापर आहे तो खरा म्हणजे गैरवापर झालेला आहे, तेव्हा ही सिस्टीम इथून पुढे असणार नाही. नेमकी कोणती सिस्टीम असेल हे तेव्हा स्पष्ट झालेलं नव्हतं, परंतु आता मात्र या गोष्टी स्पष्ट व्हायला लागलेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये काही बाबी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत त्या अशा आहेत की साधारणपणे जे मी वीस हजार उच्च शिक्षित विद्यार्थ्यांचा जो वेगळा कोटा होता त्याच्याबाबत आपण म्हणू शकतो की अमेरिकेमध्ये जे पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी म्हणजे मास्टर्स डिग्रीसाठी मुलं जात होती, मास्टर्स केल्यानंतर काही पीएचडी करत होती, या सर्वांसाठी म्हणून हा स्वतंत्र कोटा तिथे उपलब्ध होता. आणि हेही विद्यार्थी हे सुद्धा तसं बघितलं तर एंट्री लेवल जॉबसाठीच अर्ज करत होते, कारण डिग्री मिळाल्यानंतर त्यांना जे काही ओपीटी किंवा सीपीटी साठी एक सुविधा करून दिलेली होती, तीन वर्ष त्यांना काम करता यायचं, कामाचा अनुभव घ्यायचा आणि मग त्याच्यानंतर त्यांचा एच वन हा प्रोसेस करायला तुमच्या कंपन्या तयार होत होत्या. पण सध्याच्या तरी परिस्थितीमध्ये हे ओपीटी सीपीटी मध्ये काय बदल आहेत त्याच्याबद्दल अजूनही स्पष्टता आली नाहीये. पण दोन ते तीन वर्ष काम केलेले हे जे उमेदवार होते त्यांना एच वन बी साठी घेताना सुद्धा त्यांच्या सॅलरीज काही फार मोठ्या ठरवल्या जात नव्हत्या. आता इथे फरक कसा आहे, अमेरिकन्स जे आहेत त्यांची एक सतत तक्रार असते की आमची मुलं ज्या वेळेला ग्रॅज्युएशन करतात म्हणजे आधी मूळ चार वर्ष खपून डिग्री घ्यायची आणि त्यानंतर दोन वर्ष मास्टर्स, सहा वर्षांसाठी अमेरिकन एखादा उमेदवार जो आहे तो युनिव्हर्सिटीमध्ये जेव्हा सहा वर्ष काढतो तेव्हा त्याच्या डोक्यावरती एक मोठं कर्जाचं डोंगर तयार होतं. कारण अमेरिकेमध्ये मुलांच्या शिक्षणासाठी आई वडील स्वतंत्र पैसा बाजूला ठेवत नाहीत. ज्याला इच्छा असेल त्यांनी कर्ज घ्यावं आणि आपलं आपलं शिक्षण पार पाडावं अशी तिथे पद्धत आहे. आणि मग असं जेव्हा कर्जाचा ओझा त्या कॅन्डिडेटच्या डोक्यावर असतो तेव्हा तो कमी पगारावरती काम धरू शकत नाही. आणि अशा तऱ्हेने जर का त्यांनी कमी पगाराचा जॉब धरला तर त्याला महिन्याचा खर्च सुद्धा त्याचा निघेल की नाही अशी त्यांना शंका असते. त्याच्यामुळे हे जे कॅन्डिडेट आहेत ते कमी पगारात काम करायला तयार नाहीत. आणि मग भारतीय विद्यार्थी मात्र आता अशी तक्रार करतायत की त्यांचे आई वडील त्यांच्या ग्रॅज्युएशनची काळजी करतात, तो खर्च सगळा त्यांच्या अंगावरती नसतो आणि तो नगण्य खर्च आहे अमेरिकेच्या मानाने. त्या मानाने जेव्हा ते मास्टर्ससाठी जातात तेव्हा जरी आई वडिलांनी तो खर्च केला तरी देखील मुलाच्या डोक्यावरती तो बोजा नसल्यामुळे तो कमी पगाराची नोकरी संधी मिळाली तरी सुद्धा तिथे करायला तयार असतो. आणि अशा तऱ्हेने समान शिक्षण असलेले दोन विद्यार्थी आहेत, एक भारतीय विद्यार्थी आणि अमेरिकन विद्यार्थी असेल तर त्याच्यामध्ये भारतीय विद्यार्थी हा प्रिफर केला जातो, कारण तो कमी पगारामध्ये नोकरी करायला तयार आहे, त्याच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर नाहीये. मोस्ट ऑफ the cases, काही केसेसमध्ये जरूर असतो. अशा पद्धतीने आमची जी मुलं आहेत त्यांना जर का असा वावच मिळणार नसेल तर मग इथून पुढे अमेरिकन मुलं ही उच्च शिक्षण घेणारच नाहीत आणि उच्च शिक्षण ते घेत नाहीत म्हणून कॅन्डिडेट नाहीत, म्हणून बाहेरून आणायचे आणि म्हणून त्यांना कमी पगारामध्ये सुद्धा सामावून घ्यायचं. हे जे दुष्टचक्र तयार झालेलं होतं हे मोडण्याची गरज आहे असं ट्रम्प प्रशासनाचं म्हणणं होतं. ह्याच्यामध्ये बिलकुल अजिबात तथ्य नाही असं नाहीये, त्याच्यात तथ्य जरूर आहे. आपल्या दृष्टीने विचार केला भारतीयांच्या दृष्टीने तर मात्र आजच्या घडीला हे चित्र कसं बदललेलं आहे त्याचा आपण विचार केला पाहिजे की एंट्री लेव्हल जॉबसाठी जेव्हा भारतीय विद्यार्थी तिथे शिक्षण घेतात, मग काय दोन ते तीन वर्षाचं ओपीटी किंवा सीपीटी पुरं करतात आणि नंतर एच वन बी, तो जो मार्ग असा सरळ तयार झालेला होता तो मार्ग त्याच्यामध्ये आता खोळंबा तयार झालेला आहे. आणि मग नवे जे नियम आहेत त्याच्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे, त्यांनी पगाराच्या दोन ते तीन कॅटेगरीज केल्या आहेत आणि त्याच्यामध्ये जास्त पगाराची जर का माणसं असतील म्हणजे लॉटरी सिस्टीम आता नसणार आहे, पण पासष्ट हजारापैकी समजा जे कुठले अर्ज येतील त्याच्यात जर का तुम्ही म्हणाल की दीड लाख पगाराचे इतके आहेत, अडीच लाखाचे किंवा तीन लाखाचे, त्यांनी कशा कॅटेगरीज केलेल्या आहेत हे आता स्पष्ट नाहीये, पण तो कागदपत्र पुढे आली की आपल्याला सांगता येईल. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की एंट्री लेव्हल उमेदवारांसाठी एच वन बी ही सिस्टीम आता इथून पुढे कंपन्यांना फारशी वापरता येणार नाही. तेव्हा प्लॅनिंग कदाचित असं असू शकेल, असे जे कॅन्डिडेट आहेत त्यांनी अन्यत्र काम करावं, पाच ते दहा वर्षांच्या अनुभवानंतर त्यांची सॅलरी जेव्हा त्या लेव्हलला पोहोचेल, त्या पातळीवर जाईल, त्यानंतर त्यांनी एच वन बी मध्ये यावं. म्हणजेच अमेरिकेला हे पारंगत, निष्णात आणि शिवाय जॉब माहिती असलेले कॅन्डिडेट तिकडे येतील आणि जेणेकरून अमेरिकन उच्च शिक्षित कॅन्डिडेट आणि हा कॅन्डिडेट ह्यांच्यामध्ये पगाराच्या बाबतीत तफावत राहणार नाही.
ही काळजी आता या सिलेक्शन सिस्टीम मधून घेतली गेलेली. म्हणजे सगळे नंबर टाकायचे आणि लॉटरी काढायची अशा पद्धतीने काम न करता प्रत्येकाला एक प्राधान्य दिलं जाईल. आणि प्राधान्य म्हणा किंवा त्याला वेटेज सिस्टीम म्हणतात, त्या वेटेज सिस्टीमनी उमेदवाराचं सिलेक्शन केलं जाईल. आता हा बदल झाल्यामुळे पुन्हा एकदा जे विद्यार्थी तिकडे आहेत त्यांच्या समोर काही अडचणींचे डोंगर जरूर आहेत. काही जण इथे कर्ज घेऊन तिथे जातात कारण एक प्रकारची खात्री असते की हा जो रूट आहे त्या रूट मधून मी गेल्यानंतर तिथे नोकरी मिळाली की तीन ते चार वर्षामध्ये इथलं कर्ज मला फेडता येईल असा हिशोब करून सुद्धा काही लोक तिथे गेलेले असतात. त्यांच्यासाठी मात्र ह्या अडचणी ह्या खूप मोठ्या ठरणार आहेत. पण अं, कदाचित हेही होऊ शकतं की तिथे जर का त्यांना जाता आलं नाही तर अन्य देशांमध्ये जर का त्यांना जाता आलं तर. आणि हा सगळा जो मुद्दा आहे तो ज्यांचं शिक्षण आत्ताच्या घडीला अर्धवट राहिलेलं आहे त्यांच्याबद्दल येईल. इथून पुढे जाणारे जे कॅन्डिडेट आहेत ते सावध असतील. म्हणजे ज्यांना ही खात्री नसेल की आपल्याला अशा पद्धतीने जॉब मिळू शकेल ती मंडळी मुळात कॉलेज शिक्षणासाठी किंवा मास्टर्स डिग्रीसाठी तिथे जायला आता आपली पसंती राहणार नाही किंवा अन्य देशांमध्ये असे जर का काही ऑपॉर्च्युनिटीज असतील तर त्या बघितल्या जातील. किंवा आणखी एक शक्यता म्हटली जाते की मुळात अमेरिकन युनिव्हर्सिटीजच जर का इथे आल्या आणि त्यांनी इथे जर का कॅम्पस उघडले तर कदाचित त्याच्यासाठी सुद्धा पसंती लोक दाखवतील. पण एक जो राजमार्ग तयार झालेला होता गेली कित्येक वर्ष, दोन ते तीन दशकांचा, तो राजमार्ग आता बंद होताना दिसतो आहे आपल्याला. आणि ट्रम्प यांनी जी एक दिशा ठरवलेली होती त्या दिशेने ते चालताना आपल्याला दिसत आहेत. तेव्हा जे पाच सहा लाख कोणी कॅन्डिडेट आहेत एच वन बी त्यांच्यासाठी दोन तीन गोष्टी आहेत की एच वन बी व्हिसा असतो तो अनेकदा काही कंपन्या दर वर्षासाठी वाढवतात. ज्यांचा काही जण तीन वर्षाचा व्हिसा घेतात आणि परत वाढ मुदत वाढ सुद्धा तीन वर्षाची असते. मॅक्झिमम एच वन बी व्हिसासाठी म्हणून तुम्हाला सहा वर्ष काढता येतात. तुमचा ग्रीन कार्ड जर का प्रोसेसमध्ये असेल तर मग तुम्हाला आणखी एक्सटेन्शन मिळू शकतो. पण या सगळ्यांच्या मध्येच जी कॅन्डिडेट नसतील आणि त्यांना जर का परत एच वन बी जर का बनवायचं असेल, म्हणजे तिथे ऑलरेडी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा अडचणींचे डोंगर आहेत. आणि शिवाय आता नुकतेच गेलेले विद्यार्थी आहेत किंवा नुकतेच पास झालेले जरी विद्यार्थी असले तरी सुद्धा त्यांना सुद्धा अशा पद्धतीच्या संधी आता मिळणं हे अधिकाधिक अवघड होत जाणार आहे.
याच्या जोडीने अनेक अमेरिकन कंपन्यांनी मोठाली डेटा सेंटर्स आणि इतर जी ऑपरेशन्स आहेत ती भारतामध्ये शिफ्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचं कारण असं की दहा वीस वर्षापूर्वी भारतामधली जी परिस्थिती होती त्याच्यामध्ये इथल्या ज्या वर्किंग कंडिशन्स होत्या त्या अमेरिकन कंपन्यांना कदाचित त्या त्यांच्या पातळीवरच्या वाटत नसल्यामुळे इथे त्यांना इथून काम आपलं त्याच लेव्हलनी किंवा त्या दर्जाचं होईल याची खात्री नव्हती, म्हणून लोक तिथे एम्प्लॉय करत होते. परंतु आज मात्र भारतामध्ये जे आमूलाग्र बदल झाले त्याच्यामुळे असे जे कोणी मॅन्युफॅक्चर कंपन्या आहेत सॉफ्टवेअरच्या त्यांना जर का हा दिलासा वाटला तर ते ही कामं जी आहेत ती भारतातून करतील. अर्थात त्याच्या पुढचं पाऊल ट्रम्प उचलणार याची मला खात्री आहे की आउटसोर्सिंग करणाऱ्यांवरती सुद्धा नव्याने परत कदाचित टेरिफ लागू शकतो. ते चेंजेस जेव्हा येतील तेव्हा आपल्याला परत एकदा बघता येईल. परंतु एकंदरीतच अमेरिकेमध्ये जर का भारतीयांची संख्या ही पुढच्या चार ते पाच वर्षामध्ये असलेले एच वन बी आहेत त्यांच्यातल्या अनेक जणांना कदाचित भारतामध्ये परत यावं लागेल. आणि म्हणजे विद्यार्थी सुद्धा मी गृहीत धरते, तसं झालं तर भारतीयांना लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत अशा सर्व्हिसेसमध्ये ज्या ज्या कंपन्या किंवा छोटे मोठे धंदे असतील, मग तिथे लहानसं ग्रोसरी स्टोअर का असेना, इंडियन रेस्टॉरंट का असेना, या सर्वांवरती एक मोठा फरक परिणाम होताना आपल्याला दिसेल. ही मंडळी जेव्हा भारतात परततील तेव्हा मग त्यांची अपेक्षा ही चांगल्या पगाराची असू शकते. जरी अमेरिकन पगार नाही तरी देखील भारताच्या मानाने चांगला पगार मिळावा म्हणून ते अपेक्षा ठेवू शकतात. आणि आजच्या घडीला I T मध्ये काम करणारे जे लोक आहेत त्यांच्या आणि त्यांच्या पगारामध्ये जर का तफावत झाली तर एक वेगळं वातावरण परत इथे सुद्धा तयार झालेलं आपल्याला दिसू शकतं. असे वेगवेगळ्या अडचणी आहेत भारतामध्ये सुद्धा. तिथे देखील हे इतके जे लोक आहेत म्हणजे ग्रीन कार्ड ची जी प्रोसेस आहे ती तर बऱ्यापैकी बायडनच्या काळातच लांबवलेली होती की म्हणजे असं सांगितलं जायचं की हंड्रेड इयर वेटिंग पिरियड तयार झालेला आहे आणि जो कधी संपणारच नव्हता. तेव्हा अनेक एच वन बी होल्डर्सनी तिथे घरं घेऊन ठेवली. आता ती घरं जर का त्यांना परत यायचं असेल तर त्यांना विकावी लागतील, बँकेकडे परत द्यावी लागतील. अशा तऱ्हेने जी कर्ज घेतली गेलेत किंवा तिथलं जे हाऊसिंग मार्केट आहे त्या मार्केटवरती सुद्धा या सगळ्याचा कसा परिणाम होणार आहे. पाच ते सहा लाख लोक प्रत्येक जण काही नवीन घर घेऊन बसला असं नाहीये, पण तो सायझेबल चंक जो आहे तो मात्र तसा आहे आणि ह्याचा परिणाम अमेरिकन अर्थव्यवस्थेवर होणार नाही असं कोणीही समजू नये. त्याचे कितीही उदात्त हेतू असले ट्रम्प यांचे तरी देखील हा पहिला सेटबॅक जो आहे तो त्यांना विचलित करणारा ठरणार आहे. आपण विचलित न होता ह्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न मात्र केला पाहिजे, कारण हे असे नियम जे आहेत हे येतच राहतील. अनेकांची अशी समजूत आहे, अपेक्षा आहे की डोनाल्ड ट्रम्प जे आहेत ते मिडटर्म म्हणजे त्यांचे दोन वर्षानंतर ज्या निवडणुका येतात त्याच्यामध्ये जर का रिपब्लिकन पक्षाला हार मानावी लागली तर ट्रम्प यांना बदललं जाईल किंवा ते स्वतःहून बाहेर बाजूला होतील आणि नवा अध्यक्ष येईल आणि मग हे सगळं बदलेल. हे जे नियम बदलण्याचे काम असतं ते इतक्या सहजासहजी बदलत नाहीत. म्हणजे दोन्ही पार्टीज एकदा बदल केले की ते पुन्हा एकदा मूळ पदावरती जायला बरेच काकू करतात. हा आधीचा अनुभव आहे. अर्थात जर का परिस्थिती आमूलाग्र बदलली तर कदाचित त्याच्यातही बदल होऊ शकेल. तेव्हा एक वर्षानंतर काहीतरी चांगलं होईल अशी आशा जी आहे ती कदाचित थोडीशी हवेतली राहू शकते. तेव्हा आजच्या घडीला तरी ह्या सर्वांनी भारतामध्ये आपलं फर्म पाऊल असावं अशा दृष्टिकोनातून प्लॅनिंग करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. अर्थात प्रत्येकाची केस वेगळी असते आणि त्यांच्या कंपनीचा दृष्टिकोन म्हणजे काही कंपन्या ते एक लाख डॉलर भरून त्यांना ठेवायलाही तयार होतील, कारण जे सध्या काम करतायत ना ते त्यांच्या कामाच्या क्वालिटीवरती कंपनी ठरवेल ह्याचीही मला खात्री आहे. म्हणजे त्यांच्यातले जे अतिशय चांगलं काम करणारे लोक आहेत त्यांच्यासाठी ओपनिंग जरूर राहतील. मी I won't rule that out at all. फक्त जे मी म्हटलं ते न्यू एंट्री जॉब्स जे आहेत, जे पहिल्यांदा एच वन बी करण्यासाठी जे धावणार आहेत त्यांच्यासाठी मात्र एक चॅलेंज जरूर राहणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.